हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिता's किचनमध्ये. तर आज आपण बनवलेले आहे झणझणीत कोळंबी मसाला. पाहू शकता किती भारी झालेला आहे. तर पाहूया, आपण कोळंबी घेतलेले 1 किलो, स्वच्छ धुवून साफ करून त्याचा आतला धागा वगैरे काढून घेतलेला आहे, पाहू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 चमच जिरा पावडर, 1 चमच हल्दी पावडर, 3 चमच कोळी मसाला, अर्धा चमच गरम मसाला आणि 1 चमच धनिया पावडर घेतलेले आहे. 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, 2 टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेले आहे आणि चवीप्रमाणे मीठ. फुल क्रीम दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, 3 चमच तेल घेतलेलं आहे, 1 चमच अद्रक लसूण पेस्ट. आता आपण तेल कढाईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे कढाईमध्ये. आता आपण कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम झाल्यावर आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत टॅमॅटो. पाहू शकता थोडा नरम झालेला आहे कांदा. आता आपण टॅमॅटो ॲड करून घेतलेला आहे. कांदा आणि टॅमॅटो शिजण्यासाठी आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपला कांदा आणि टॅमॅटो शिजते तिथपर्यंत आपण मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेऊया. सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता वाटून झालेलं आहे. आता आपण वळूया, आपला कांदा शिजलाय की नाही ते पाहूया. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. तर कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण मगाशी मसाला वाटून घेतलेला तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चांगला मिक्स करून तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. आता आपण झाकण देऊन शिजवणार आहोत. 3 ते 4 मिनिटासाठी झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. तर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मसाल्याला बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्या कांद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता पाणीसुद्धा भरपूर आटलेलं आहे.
पाहू शकता कांदा आणि मसाला भरपूर शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया साफ केलेली कोळंबी. स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे. आता टाकून घेतलेली आहे. आता चांगली परतून घेणार आहोत. आता परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत फुल क्रीम मिल्क. टाकून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण 2 ते 3 मिनटं असे शिजवून वाफेवर ठेवणार आहोत 4 ते 5 मिनटासाठी. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण असं 2 ते 3 मिनटासाठी शिजवणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करून घेणार आहोत. तर तयार आहे आपला झणझणीत कोळंबी मसाला. पाहू शकता मस्त झालेला आहे आपला कोलंबी मसाला. तर रेडी आहे सर्व करण्यासाठी. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी कोलंबी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.